आता आपण मावळ तालुक्यातील धानगव्हान ह्या गावात आहोत आणि आज पाहतोय की आपण संपूर्ण देशभरात बावीस जानेवारी जो आहे हा बावीस जानेवारी रामलल्लाची प्राणप्रत प्राणप्रतिष्ठा आणि त्यानंतर लोकार्पण सोहळा अयोध्या ठिकाणी होतोय. त्याच पार्श्वभूमीवरती या ठिकाणी आज मावळ तालुक्यामध्ये धानगव्हान ह्या गावामध्ये रामाची जी मिरवणूक आहे ती मिरवणूक काढण्यात आली आणि या ठिकाणी त्याची मनोभावे अशी सेवा या ठिकाणी पूजा अर्चा करण्यात आलेली आहे. संपूर्ण गाव या ठिकाणी आहे आणि त्या या आजच्या क्षणाला लोकांच्या काय भावना आहेत आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी माझ्यासोबत बरेचसे मंडळी या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. प्रातिनिधिक स्वरूपात दादा तुम्ही त्या ठिकाणी पाहतोय आपण की संपूर्ण भारतभर हा सोहळा अतिशय उत्साहात साजरा होतोय आणि तुमच्याही गावामध्ये सर्व लोक या ठिकाणी आलेले आहेत, काय तुमच्या भावना या संदर्भात?
गेले पन्नास वर्ष या ठिकाणी आमच्या गावचं ग्रामदैवत श्रीराम मंदिर आहे आणि खूप मनोभावाने संपूर्ण आमचे ग्रामस्थ आणि आम्ही सर्वजण या देवाची सेवा करतोय आणि तब्बल पाचशे वर्षानंतर हा उत्साह आमच्या सर्व लोकांमध्ये ग्रामस्थांमध्ये आलेला आहे की साक्षात आमच्या प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा अयोध्येमध्ये होते आणि त्यानिमित्ताने आम्ही आम्ही सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून या ठिकाणी कार्यक्रम करतोय. सकाळी आम्ही काकड आरती केलेली आहे, त्यानंतर देवाचा अभिषेक, त्यानंतर सत्यनारायण महापूजा, त्यानंतर प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा अयोध्येमध्ये झाल्यानंतर आम्ही मंदिरामध्ये महाआरती केलेली आहे, सर्वांना प्रसाद या ठिकाणी दिला आहे. त्यानंतर प्रभू श्रीरामांची भव्य दिव्य अशी शोभायात्रा आम्ही आमच्या गावच्या वेशीवरून आमच्या गावच्या मंदिरापर्यंत ढोल ताशकांच्या पथकामध्ये खूप चांगल्या पद्धतीने आणि संपूर्ण आमच्या माता भगिनी डोक्यावरती कलश वगैरे घेऊन ताटारती घेऊन या देवाची सेवा करण्यासाठी आमचं संपूर्ण धानगव्हान गाव मावळ तालुका संपूर्ण उत्साहामध्ये सज्ज आहे. जय श्रीराम.
या ठिकाणी काही आपण या दादांशी बोलणार आहोत. दादा, आज पाहतोय आपण की संपूर्ण भारतभर हा सोहळा उत्साहात आहे, तुमच्या गावात आहे सोहळा चालू आहे या ठिकाणी, काय तुमच्या भावना?
ज्या प्रकारे जो भारत देशात जो सोहळा आनंदात चालू आहे, जो अयोध्या नगरीमध्ये चालू आहे, त्याच प्रकारे आमच्याही गावामध्ये अयोध्या नगरी सारखा आनंद उत्सव सोहळा आम्ही या ठिकाणी संपन्न करत आहे. सर्व ग्रामस्थ माता भगिनी एकत्र येऊन आम्ही या प्रभू श्री रामचंद्र मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा एकदम आनंदामध्ये सोहळा संपन्न केलेला आहे आणि आज इथूनही पुढे संपन्न सोहळा चालू आहे. आज या ठिकाणी संध्याकाळी आमच्या गावामध्ये सहा ते आठ या टायमिंगमध्ये मोठ्या प्रकारे कीर्तनाची कीर्तनरूपी सेवा आहे आणि त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
अच्छा, तर या ठिकाणी काही महिलाही आपल्या सोबत आहेत, त्याही आपल्याशी बोलणार आहेत. या ठिकाणी या ठिकाणी बघा सगळेजण कलश घेऊन या ठिकाणी आहेत. आपण या मावशींशी बोलणार आहोत. मावशी, काय सांगाल तुम्हाला कसं वाटतं आज सगळं बघून? तुम्ही तर खूप मगाशी चांगल्या प्रकारे
आम्हाला आनंद आलाय काय बस एवढंच बोलते.
मावशी, तुम्हाला
आम्हाला पण आनंद झालाय, लय दिवसातून असं कार्यक्रम केल्याबद्दल धन्यवाद.
अच्छा, मावशी, काय सांगाल तुम्ही?
आम्ही एवढ्या वर्षाची वाट पाहत होतो परंपरा, आम्हाला एवढा आनंद झाला की त्या काळात आम्हाला पाहायला मिळेल नाही. ज्या काळात श्रीराम जन्माला आला असेल त्या टायमाला तर आम्हाला किती युग गेले असेल, तो युग आज आम्हाला तो आज आनंद झाला आणि आज तो आनंद आम्ही लुटतोय.
अच्छा,
हा,
त्यामुळे खूप आनंद झालेला आहे आम्हाला.
अच्छा, हा हा,
चांगले आमच्या गावात.
ठीक. तर या ठिकाणी आपण पाहिलं की धानगव्हान गावामध्ये जो हा सोहळा या ठिकाणी खूप उत्साहात असा संपन्न होतोय. या ठिकाणी पाहतोय आपण सर्व महिला असतील, पुरुष असतील, लहान मुलं असतील, काही तरुण असतील, अगदी उत्साहात हा सोहळा या ठिकाणी संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळतोय. ज्या धर्तीवरती श्रीराम प्रभू या ठिकाणी जन्माला आले ते म्हणजे अयोध्या, आणि त्याच पार्श्वभूमीवरती धानगव्हान या गावामध्ये हा सोहळा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. त्याचप्रमाणे आज पाहतो की जो सोहळा आम्हाला त्या म्हणजे अनेक युगे गेली त्या युगानंतर हा सोहळा असाच असेल अशाही भावना या ठिकाणी लोकांच्या आहेत. त्याचप्रमाणे नक्की दिवसभरामधून धानगव्हान गाव गावामध्ये कोणकोणते कार्यक्रम झाले या कार्यक्रमाची रूपरेषा या ठिकाणी कार्यकर्त्यांनी सांगितलेली आहे. आणि इथून पुढे म्हणजे हे जे मंदिर आहे हे मंदिर अतिशय जुनं मंदिर आहे आणि या ठिकाणी जे श्रीराम श्रीरामाची मूर्ती या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी सर्व गाव या ठिकाणी त्याची मनोभावासी दररोज सेवा या ठिकाणी होत असते आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम चालू असतं. अतिशय या गावामध्ये पाहायला मिळतं की पूर्ण भक्तिमय वातावरण या ठिकाणी निर्माण झालंय. ज्याप्रमाणे संपूर्ण भारतभर हे भक्तिमय वातावरण आहे तसंच या गावामध्ये आपल्याला हे भक्तिमय वातावरण या ठिकाणी पाहायला मिळतं. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल, धानगव्हाण.